हा प्रश्न माझ्या बऱ्याच ताईंना पडलेला असतो, तो प्रश्न अगोदर क्लिअर करते. बऱ्याच जण महिला म्हणतात की आम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकतो का? आमच्या घरातील मंडळींनी सांगितलं आहे खूप महिलांनी गुरुचरित्र वाचू नये, किंवा कुठेतरी ऐकलेलं आहे किंवा कुठेतरी वाचलेलं आहे किंवा कोणीतरी सांगितलेलं आहे. मग यामुळे मनामध्ये इच्छा असूनही गुरुचरित्र पारायण आम्ही करू शकत नाही, कारण का भीती वाटते. मग महिलांनी करू नये म्हणतात, आम्ही केलं तर आमचं काहीतरी वाईट होईल का, आमच्यासोबत काहीतरी चुकीचं घडेल का, देव शिक्षा देईल का, मग असं होतं तसं होतं, बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, आज कलियुगामध्ये लांबचं कशाला, तुमच्याच घरातलं घ्या. प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये आठवा, कोण कोणाची बिना स्वार्थाची मदत तर सोडा, पण बिना स्वार्थाचं कोण कोणाला जवळ करतं का, कोण कोणावर प्रेम करतं का, हे आठवा. आपण सगळ्यांच्या मदतीला धावून जातो, पण आपल्या मदतीला कोणी येतं का? आपल्यावर जेव्हा वाईट वेळ येत आहे तेव्हा आपलेच लोक जे आहेत ते दुरून जाऊ लागतात, आपल्याला निग्लेक्ट करतात. जेव्हा आपण आपलं दुःख आपल्याच घरातील व्यक्तींसोबत शेअर करतो तेव्हा ते रडून ऐकतात आणि हसून दुसरीकडे सांगतात. जेव्हा आपण आपल्याच लोकांसोबत आपलं दुःख शेअर करतो, तेच लोक, आपलेच लोक ज्यांना आपण आपलं आपलं म्हणतो, एक वेळा ऐकतात, दोन वेळा ऐकतात, तीन वेळा ऐकतात आणि चौथ्या वेळी तुम्ही जर सांगायला लागले तर म्हणतात की दरवेळेस तुझं तेच तेच काय, दरवेळेस सांगू नको बरं, नाही तर मी येणारच नाही, नाही तर मला बोलूच नको. आणि मग ते चौथ्या वेळेपासून, पाचव्या वेळेपासून तुमच्या अगदी दुरून जायला लागतात, तुमच्या जवळ पण यायला ते नको म्हणतात, कारण तुम्ही तुमचं दुःख त्यांना सांगता आणि त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी त्यांच्याकडून हेल्प मागाल, मदत मागाल, त्यांना काहीतरी मदत करावी लागेल. तर आजकाल अशी स्वार्थी नाती आहेत. मग अशा या स्वार्थी नात्यांमध्ये जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खूप संकट आहे, खूप अडचणी आहे, म्हणजे आपण आपलं मन कोणासमोर मोकळं करू शकत नाही, आपल्या मनातील दुःख आपण कोणासोबत शेअर करू शकत नाही, कोणाच्या गळ्यामध्ये पडून कोणाच्या खांद्यावर डोकं ठेवून आपण रडू शकत नाही. मग अशा या कलियुगामध्ये जर आपण भगवंताच्या चरणाशी नाही गेलो, भगवंताला शरण नाही गेलो, तर मग काय आपण हे करणार? अशा वेळेमध्ये देवच आपली मदत करतो. आणि बघा की हे देव असे, ते देव कडक, ह्यांची पूजा केली तर असं होतं, त्यांना हे केलं तर तसं होतं. तर बघा, कोणत्याही देवासोबत एक प्रकारचं नातं तयार करा. जसं की आता मला भाऊ नाहीये, तर मी दत्त महाराजांना माझे मोठे भाऊ म्हणून मी त्यांची सेवा करते. याप्रमाणे तुम्ही दत्त महाराजांना किंवा ज्याही देवावर तुमची श्रद्धा भक्ती असेल किंवा तुमच्या मनातून त्या देवाबद्दल खूप आत्मीयता, तळमळ आहे, पण तुम्हाला भीती वाटते, की खूप काही गोष्टी ऐकलेल्या आहेत म्हणून. तर अशा वेळेला वडील म्हणून त्यांची सेवा करा, आई म्हणून त्यांची सेवा करा, गुरु म्हणून त्यांची सेवा करा. म्हणजे एक प्रकारचं नातं त्यांच्या सोबत तुम्ही तयार करा आणि मग तुम्ही बघा की तुमचे वडील, तुमचे भाऊ, तुमचे हे ते तुमच्यासोबत वाईट कशाला करतील. तुम्ही त्यांना एक वडील म्हणून अंतकरणापासून हाक मारताय आणि ते तुमच्यासोबत वाईट कसं करतील हो? तुम्ही एक भाऊ म्हणून त्यांना हाक मारताय, ते नक्कीच तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील, कारण त्या भावाला तुम्ही जी हाक मारताय ती तळमळीले आणि अंतकरणातून मागताय. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हाही आपण मनुष्याला की जवळचे असू, लांबचे असू, शेजारी असू, पाजारी असू, आपल्या मनातल्या गोष्टी सांगतो तर त्यावेळेला ते रडून ऐकतात आणि हसून सांगतात. आणि मी सांगितल्याप्रमाणे की एक वेळ आली की दुरावा निर्माण करतात. पण जर का तुम्ही तुमच्या मनातल्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील, तुम्ही देवाला सांगितल्या, कितीही तुम्ही देवाला वाईट बरं वाईट बोलल्या, कितीही देवाशी तुम्ही भांडल्या, तुम्ही देवाशी जरी रोज मन मोकळं केलं, रोज देवापाशी रडल्या, तर देव तुम्हाला कधीच म्हणणार नाही की तू फक्त तुझं दुःखच मला सांगतोस, याच्या पुढे सांगू नको, माझ्या पुढे रडू नको, मी तुला वैतागलो आहे, असं देव कधीच म्हणणार नाही. या उलट तुमचं जे दुःख अडचणी आहेत त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला तुमचा देव, तुमचे गुरु 100% काय, अगदी हे 1001% दाखवतील. पण आपल्या मनातून निघणारा प्रत्येक शब्द किंवा आपल्या मनातून निघणारं जे दुःख आहे ते अंतकरणापासून आपण त्या भगवंतासमोर मांडायला हवं, तेव्हाच भगवंत जो आहे तो आपल्या हाकेला प्रतिसाद देतो.
आणि सर्वात महत्त्वाचं, विश्वास महत्त्वाचा आहे. एका रात्रीत चमत्कार होणार, 24 तासामध्ये पैशाचा पाऊस पडणार, मी आता रडली की 1 तासामध्येच माझं सगळं बदलून जाणार, असं काहीही होणार नाही. पण एक गोष्ट मी 100% सांगते, तुमचा जर का विश्वास असेल ना तर त्या परिस्थितीला तोंड देऊन पुढे जाण्यासाठी भगवंत तुमच्या बरोबरीने उभा राहिलेला असेल. आणि मनुष्याप्रमाणे तुमच्या त्या परिस्थितीमध्ये देव तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही. भलेही तो तुम्हाला दिसणार नाही, पण तो विश्वास, तो भाव कायम तुमचं मनोबल जे आहे ते वाढवेल आणि त्या परिस्थितीमध्ये खचून न जाता खंबीरपणे उभं राहून त्या परिस्थितीला पार करून तुम्ही पुढे जाल, तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. तेव्हाच तो परमेश्वर सुद्धा आनंदी होईल, कारण तोपर्यंत तो तुमच्या दुःखामध्ये सामील होता आणि जेव्हा तुम्ही आनंदी आहात तर तुमचा देव सुद्धा आनंदी आहे. त्यामुळे तुम्ही ज्याही कोणत्या देवाची भक्ती करताना त्यावर मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. आज नाहीतर उद्या नक्कीच त्या परिस्थितीतून ते तुम्हाला बाहेर काढतील आणि तुम्ही जे विचारही केला नव्हता एवढं सुख, आनंद ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात देतील की तुम्हाला त्यांच्याकडे काय मागावं हा प्रश्न पडेल आणि ते एवढं देतील की तुम्हाला घ्यायलाही ओंजळ कमी पडेल.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे मी सेवा करू का, देव मला शिक्षा देईल का, तर असं काहीही कोणत्याही गोष्टी मनामध्ये आणू नका. आणि आपले भाऊ म्हणून, आपले वडील म्हणून, आपली आई म्हणून तुम्ही दत्त महाराजांची जी कोणती सेवा करायची असेल ती न घाबरता न भीता करू शकता. कारण कोणतेही देव, कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. या उलट ज्याही भगवंताची आपण भक्ती करतो, ज्या काही आपण सेवा करतो, नामस्मरण करतो, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या परिस्थितीमधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाहीये. त्यामुळे मनातील भीती काढून टाका आणि गुरुचरित्राची सेवा, आयुष्य आपल्याला हे भेटलेलं आहे, मनुष्य जन्म भेटलेला आहे, तर एकदा तरी आवर्जून करा. गुरुचरित्र 7 दिवसांचं पारायण गुरुपौर्णिमेनिमित्त सप्ताहात कसं करायचं याचा व्हिडिओ मी कालच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. रोज किती अध्याय वाचायचे, नियम काय पाळायचं, काय खायचं काय नाही, सगळं सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. तर आता तुम्हाला 7 दिवसांचा वेळ नाहीये, तुम्हाला 3 दिवसांचं गुरुचरित्र पारायण सुद्धा करणं शक्य नाहीये, पण मनामध्ये इच्छा आहे की मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, मग अशा वेळेला तुम्ही एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण कसं करू शकता, त्याचे काय नियम आहेत, काय आहेत, अशा सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही वर्किंग आहात, तुमच्या घरामध्ये लहान बाळ आहे किंवा तुम्ही आजारी असता, तुम्हाला जास्त वेळ बसणं शक्य होत नाही, जे काही कारणं तुमच्याकडे असतील, ज्या काही तुमच्या अडचणी असतील, त्यातूनही वेळ काढून कमीत कमी फक्त अर्धा तास जरी तुम्ही काढला ना तरी सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचं एक दिवसाचं पारायण करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करण्याच्या 3 पद्धती शेअर करणार आहे. या तिन्हीपैकी जे तुम्हाला शक्य होईल त्यानुसार तुम्ही ते ते गुरुचरित्र पारायण करू शकता. सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगते की जो आपला हा इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय हा मोठा ग्रंथ श्री गुरुचरित्र, ज्यामध्ये 53 अध्याय आहेत, तर याचं एक दिवसाचं पारायण मला तरी वाटतं की आपण घरी मोटिवेटेड होऊन किंवा एका दिवसात ते करू शकणार नाही. कारण जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण 7 दिवसांचं करतो ना, तर रोज दररोज 2 ते 2.5 तास वाचावं लागतं. म्हणजे पहिल्या दिवशी 2.5 तास, दुसऱ्या दिवशी 2-2.5 तास, तिसऱ्या दिवशी 2-2.5 तास, या पद्धतीने 7 दिवस वाचायला लागतं. मग एवढा वेळ एकाच जागेवर बसून एकाच वेळी आपण वाचन नाही करू शकणार. तर या मोठ्या 53 अध्याय असणाऱ्या ग्रंथाचं पारायण हे आपलं जे केंद्र असतं स्वामी समर्थाचं, तर केंद्रामध्ये केलं जातं. बरेच जण तिथे एकत्र येऊन सामूहिक एक दिवसीय पारायण करतात, तर तुम्ही ते करू शकता. मी स्वतः तर हे कधी केलेलं नाहीये, त्याच्यामुळे मला याचं एवढं काही माहीत नाही की कसं ते एका दिवसात एवढे अध्याय वाचतात, काय करतात. तर तुम्ही केंद्रामधून माहिती घेऊ शकता आणि तुमची इच्छा असेल तर करू शकता. ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गावाला वगैरे ते पारायण असतं किंवा केंद्रामध्ये सुद्धा केलं जातं.
पण सगळ्यांनाच हे शक्य आहे का? तर शक्य नाहीये. मग घरच्या घरी आपण गुरुचरित्राचं तुम्हाला एक दिवसीय पारायण करायचं असेल तर यासाठी सप्तशती गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. सप्तशती गुरुचरित्र हा 700 ओव्यांचा ग्रंथ आहे. फक्त याच्यामध्ये 700 ओव्या आहेत आणि याचं पारायण केल्यानंतर संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ जे असतं ते आपल्याला मिळतं. या सप्तशती गुरुचरित्रामध्ये एकूण 51 अध्याय आहेत आणि ते खूप छोटे छोटे आहेत. हा सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ वाचण्यासाठी फक्त 2 तास लागतात. शेवटी काय, तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. तुमची स्पीड चांगली असेल तर 2 तासाच्या अगोदर सुद्धा तुमचं पारायण होईल आणि तुमचं हळूहळू तुम्ही वाचत असाल तर 2 तासापेक्षा थोडासा इकडे तिकडे जास्त वेळ सुद्धा तुम्हाला लागू शकतो. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांच्यासाठी तर ही सुवर्ण संधीच म्हणता येईल की फक्त 2 तासामध्ये ते गुरुचरित्र पारायणाचं पुण्यफळ मिळवू शकतात. आणि हा जो सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ आहे तो तुम्हाला केंद्रात मिळत नाही. तुम्ही शहरामध्ये, तुमच्या गावामध्ये जिथे ग्रंथ वगैरे मिळतात तिथे तुम्ही म्हणा की सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ द्या, ते तुम्हाला देतील. किंवा जिथे पूजा साहित्य वगैरे मिळतं किंवा ग्रंथ भांडार, मोठे मोठे पुस्तकांचे दुकानं आहेत तिथे तुम्ही विचारा, तिथे तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल. आता याचं पारायण जे आहे ते आपल्याला एकाच जागेवर बसून एकाच वेळेला करायचं आहे, मध्ये न उठता, कोणाशीही न बोलता. आता याच्यासाठी कोणतीही पूजा मांडणी करण्याची गरज नाही. अगदी देवघरासमोर तुम्ही बसू शकता. देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची, आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि हे पारायण तुम्हाला करायचं आहे. हे पारायण तुम्ही फक्त दत्त महाराजांना प्रार्थना करून करू शकता किंवा संकल्पयुक्त सप्तशती गुरुचरित्राचे तुम्ही 10 पारायणं जी आहेत ती किंवा 10 आवर्तनं जी आहेत ती तुम्ही करू शकता, ज्यामुळे तुमची जीही कोणती इच्छा असेल ती पूर्ण होते. आणि या सप्तशती गुरुचरित्रातील प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर रांगेने वाचत गेल्यास आपल्याला गीतेचा 15वा अध्याय पठण केल्याचं पुण्यफळ जे आहे ते मिळतं. आपल्याकडून गीतेचा 15वा अध्याय जो आहे तो पठण केला जातो. त्यामुळे हा जो ग्रंथ आहे तो खूप विशेष आणि दुर्मिळ असा ग्रंथ आहे की ज्याची प्रत्येकाने सेवा करावी. या सप्तशती गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असताना सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही याचं पारायण करू शकता. आणि ज्या दिवशी तुम्ही पारायण करताय याच्यासाठी खूप नियम पण असे अवघड नाहीयेत, पण ही दत्त महाराजांचीच आपण सेवा करतोय आणि याच्यामध्ये सप्तशती गुरुचरित्र म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाची सेवा आपल्या मुखातून होत आहे, आपल्या हातून होत आहे. तर या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाऊ नका, घरातील कोणाला बनवू देऊ नका आणि त्यांनाही खाऊ नका. त्या दिवशी तुम्ही परान्न घेऊ नका आणि शक्य झालं तर बेडवर न झोपता खाली चटई, सतरंजी किंवा घोंगडीवर झोपण्याचा प्रयत्न करा.
तुम्हाला खाली झोपण्याचा बसण्याचा त्रास असेल तर बेडवरची गादी काढा आणि बेडवर तुम्ही सतरंजी टाकून त्याच्यावर झोपलं तरी सुद्धा चालेल. आता तुम्हाला खाली बसता येत नाही पण या ग्रंथाचं वाचन करायचं आहे तर तुम्ही खुर्ची टेबलवर बसून वाचलं तरी सुद्धा चालतं. जेव्हा तुम्ही खुर्ची टेबलवर बसून वाचताय तेव्हा देवासमोर दिवा धूपबत्ती लावून आवर्जून ठेवायची आहे. बाकी कोणतेही नियम नाही. आणि या दिवशी घरातील स्वयंपाक बनवताना कांदा लसूणाचा त्याच्यामध्ये वापर करू नका, एवढं फक्त तुम्ही पाळा. बाकी म्हणजे कांदा लसूण वगैरे खाऊ नये असं कोणतेही अवघड नियम याचे नाही आहेत, पण आपण एक दत्त महाराजांची सेवा करतोय म्हणून ह्या गोष्टी हे करायच्या आहेत. आणि बघा, हे काही नियम वगैरे नाही आहेत. आपण कोणत्याही देवाची सेवा करतो, संकल्पयुक्त सेवा करतो, सणवार असेल, नवरात्र असेल तेव्हा तर ह्या गोष्टी आपण पाळतोच. मग ह्या गोष्टींची नियम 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 म्हणून भीती कशाला मनामध्ये बाळगायची? ह्या गोष्टी तर आपण वर्षातून कितीतरी वेळा पाळतो. मग जेव्हा गुरुचरित्र पारायण करायचं आहे तेव्हाच का बरं या गोष्टींचं बर्डन घ्यायचं नाही? या गोष्टी खूप इझी आहेत आणि तुम्ही नक्की पाळू शकाल, करू शकाल. गुरुपौर्णिमेनिमित्त संकल्पयुक्त तुम्हाला 11, 21, 10, 51, 108 पारायणं करायची असतील तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा आणि ज्या आत्ता मी गोष्टी सांगितल्या तर पूर्ण तेवढ्या दिवसांचा संकल्प होईपर्यंत त्या गोष्टी पाळायच्या आणि हे पारायण जे आहे ते करायचं आहे. रोजचे फक्त 1.5 ते 2 तास तुम्हाला काढावे लागतील आणि शेवटच्या दिवशी याचं उद्यापन जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. आणि शक्यतो तुम्ही संकल्पयुक्त जेव्हा वाचन करताय तर जागा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा, वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. बाकी कोणत्याही गोष्टी नाही, कोणतेही नियम नाही. आणि दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये शक्यतो दत्त महाराजांची सेवा करू नये. पहिली झाली केंद्रातली पद्धत, केंद्रात जाऊन तुम्ही करू शकता. दुसरं म्हणजे हे सप्तशती गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. आणि तिसरं म्हणजे तिसरी पद्धत, तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ सुद्धा तुम्हाला ग्रंथ भांडारमध्ये मिळून जाईल. या ग्रंथामध्ये फक्त 7 अध्याय आहेत आणि हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी फक्त अर्धा तास लागतो. मला स्वतःला तरी फक्त अर्धा तास लागतो. तुम्ही पहिल्यांदा वाचताय, नवीन आहात तर तुम्हाला जास्तीत जास्त मी सांगते 40 ते 45 मिनिटं लागू शकतात. मला असं वाटतं याच्यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. आणि तुमची स्पीड चांगली असेल वगैरे तर तुम्हाला 30 मिनिटामध्ये हे 7 अध्याय वाचून होतात. एवढे छोटे आहेत. सेम सप्तशती गुरुचरित्रासारखं देवघरासमोर बसून मग तेच नियम त्याच गोष्टी या पद्धतीने हे पारायण करायचं आहे. काहीच अवघड नाही. त्यामुळे तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्राचं 7 दिवसाचं पारायण करणं शक्य नसेल, 3 दिवसाचं पारायण शक्य नसेल तर तुम्ही हे 1 दिवसाचं गुरुचरित्र पारायण नक्कीच करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण किंवा सप्तशती गुरुचरित्राचं पारायण. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये फक्त 7 अध्याय आहेत आणि सप्तशती गुरुचरित्रामध्ये 51 अध्याय आहेत, तेही अगदी छोटे छोटे आहेत. संक्षिप्त गुरुचरित्र वाचण्यासाठी फक्त अर्धा तास लागतो आणि सप्तशती गुरुचरित्र पारायण करण्यासाठी फक्त 2 तास लागतात. शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे.
तर नक्कीच तुम्ही दत्त महाराजांची यापैकी जी कोणती सेवा तुम्हाला करणं शक्य होईल ती करू शकता आणि आपल्या गुरूंच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी आपली सेवा रुजू करू शकता.